नमस्कार मंडळी, तर आज आहे नागपंचमी. आई आमची नागपंचमी तयारी करते. चला तुम्हाला दाखवते.
खा. बुऱ्या टाक जराशा नागाला तिथं. यो पंचामृत ठेव.
ते का?
बोल, आमच्या आम्ही नाग मानलाय. आमच्या घरी नाग पंचमी आहे, या बरं.
भेटू. गेला खात.
इकडं नागपंचमीच्या अजून तयारी चालू आहे आणि इकडं केला खायला सुरुवात केली. बाबा बिट्टू आजकाल घशान गाणं बोलते बघ. बिट्टू, तुम्हाला जेवण काय काय बनवलं आम्ही ते दाखवते आज. हे बघा, मोदक आईने बनवले ना आमचे, वरण, पापड, भाजी. आई किरणे बनवली.
ती पिटवरीला.
जा मग आता, टाइम झालाय.
काय ग, तुम्ही आरती पण केली.
टाटा कर.
सुनील नुसता टाइमपास करतो.
ही बघा, क्रिशा आता चालली स्कूलला.
बिटू उभा राहिलाय.
चला मी चाललो.
बाबा पिकू, पिकूचं कपडा बा पिकू. वाघीन झाले का नागिन? याला आल्या डुलक्या आता. बिट्टू, ए बिट्टू, बिट्टू का आला नाही? त्याला झोप झाली की आता. इकडे आरतीची तयारी चालू झाली.
बघ किती बिट्टू ले आगाव बिट्टू, कलचंडा कलचंडा बिट्टू. घंटी घेतली ना त्याची म्हणून. तो बघ तिकडे.
त्याला जायचंय तिथं खायला.
बघते बघ कशी.
निघाली ट्याव ट्याव.
हा, आता कली बघ यांच्या तिकडे बघ.
नाही बटना दिसतात सगळं उपटायला.
आयला आयला आयला.
वजू वजू वजू.
नको नको याला देव, नको देव, नको देव पिकू, पिकू नको देव, ए नको देव पिकू याला. घेतली बघ त्यांनी बिट्टू. घुगऱ्या बिट्टू प्रसाद अजून वाटला पण नाही, लगेच सुरुवात असतंय.
गलासान पाणी करायला न युवान फटकाने. बाप्पा मोरया रे, आमचे पोरांना सुखी देव देवा, नाग देवा सगळी. बामण काय बोलतो, आधी नारळ फोडतो, प्रसाद टाकतो, मग निवद दाखवतो.
नाही, मी नैवेद्य बाजूला ठेवला नाही, हिने आणली ना ग्लास. बरं, पुढे जाऊ आपण.
फुटतंय का नाही भांड्याऊ? गोटात निघला. हा, निघला निघला. तो कसला बघतोय बघ.
ते करावं पाणी द्यायला.
आमचं आता नागाचं पूजन झालंय. आता आम्ही चाललो अण्णांच्या इथं पाय पडायला. लाईट पण गेली नाही तर काय. पिकू, लाईट गेली ना आपली. वाघीन दिसत नाही क्लिअर. बघते बघ कशी.
आणि तो इच्छाधारी नाग दाखवा.
यो बघ.
या.
यो नागोबा खाऊन मोकला झाला सगळा.
आमची ना हे कशी इच्छाधारी नाग.
आमची नागिन बघा कशी.
हा ना, रांगोळी दाखवलीच नाही मी, थांब.
बिल्लांची नागिन निघाली.
बघा, रवीनाने काढले आमचे नागोबा, मस्त वाटतंय.
हिरा काळाचा.
चला आता अण्णाच्या इथं. बाबा, पायद्या पायद्या, लवकर पायद्या.
पायद्या पायद्या पायद्या.
इकडे अण्णांचा पण नागाचं पूजन झालंय. लाईट गेले आमची. नाही अण्णा, वायर मी ना का? देव कधी चमकतान बा इंच.
अरे राहू दे. का रात्री आलो.
लाईट गेलं तर दिसत पण नाही. ए पिकू, बघ ना.
काका.
त्या पितवलीला नाही समजा.
आता मस्त वाटलं असतं ना व्हिडिओ ब्लॉग पाहिजे तसा.
शिव बघा आता चालाय स्कूलमधून.
आणि आमची आता लाईट आलेली आहे.
बघ ना, आता आमची जेवणाची तयारी चालू आहे. इकडे बघा. नाचून दाखव तिला शिव.
ए ढिंकी चिके टिक्की चिके ढिंकी चिके. ए ढिंकी चिके ढिंकी चिके.
2 minutes later.
इकडे बघा, शिव मस्तपैकी जेवायला बसलाय. बोल या जेवाला.
या जेवायला सगळी इकडे.
मस्तपैकी पानावर घेऊन बसलाय. इकडे ऐश्वर्या बसले. आमची अजून अर्धी मंडळी यायची बाकी आहेत जेवायला, ती येतील नंतर. तोपर्यंत आम्ही जेवून घेतो. मग दाखवलंय काय शिवची पत्रावली बघा, मस्त पानावरती जेवतंय.
6 hours later.
वतला. इकडे आता नाग बुडवाची तयारी चालू आहे. शिव नाग बुडवाला चालला ना, मग प्यांगलास काला बाबा अमन एवढं पैसे तवाच.
पिकूताई, कुठे चालला तुम्ही? हो, नाग विसर्जन करायला चाललंय पिकूताई. ए शिव, चला घ्या पाट डोक्यावर घ्या आणि गाणी बोल, टाल घे हातात. ओ डुगू, तुझी रिक्षा चालू होते की नाही? जायचंय ना तुला? नाग विसर्जन करायला जायचंय ना? मग जा जा.
डोक्यावर बाबू, डोक्यावर त्याला डोक्यावर दे ना बस. नको नको.
चला, नाग विसर्जन करायला चाललंय. पायी हळूहळू चालतोय.
जा जा जा, लगेच हा लगेच. बाबू डुलतस नीट जे मान.
शिव, गाणी बोल. नागाचं गाणी बोल. नागाचं गाणी येतं की नाही? पाहिजे का? थांबा.
पिकू इकडे बघ. दुगू जाईस घेऊन.
चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
इकडे दुगू. कमी येते.